आपल्याला एक गर्वाचा विषय आपल्यासाठी, पेणवासियांसाठी किंवा ज्या पेण विभागामध्ये जी लोक राहतात किंवा त्याच्याशी निगडीत आहेत की आपल्या इथे सुद्धा शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या काही गोष्टी इथे आहेत. नमस्कार मित्रांनो, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आम्ही आलो आहोत सांकशी फोर्टला. किल्ला सांकशी पेणजवळ आहे. तर आत्ता आम्ही येताना मुंबई महामार्गावरून तरणखोप गाव आहे, तरणखोप गावावरून लेफ्ट घेऊन आता तिथे त्यांनी इंडिकेट केलं होतं 7.5 किलोमीटर म्हणून आहे, पण हे 7.5 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर वाटतंय. कदाचित रस्ते खराब असल्यामुळे आणि थोडा घाटवाटांचा रस्ता आहे त्यामुळे. आणि इथे यायला यांचं बेस विलेज आहे मुंगोशी. मुंगोशीच्या थोडे तुम्ही पुढे आल्याच्या नंतर एक शाह बदरुद्दीन बाबांची दर्गा लागते. त्या दर्ग्याच्या बाजूने आपल्याला जायला रस्ता आहे. हा जुना दर्गा आहे आणि हा इथे पाहता तो नवीन दर्गा आहे. त्या नवीन आणि जुन्या दर्ग्याच्या मध्ये जो पोल आहे त्या पोलाच्या इथून असा रस्ता आहे तिकडे जायला किल्ल्याकडे. आता मगाशी आम्ही तो रस्ता शोधत होतो, तिकडे लेफ्ट साईडला काहीच नाही, लेफ्ट साईडला बोर्ड लावला होता. आता इथे एक मार्ग दिसला आहे. इथे आपण इंडिकेशन एक ठेवू शकता लक्षामध्ये. इथे एक सफेद रंगाचं एक छोटीशी रूम बनवलेली आहे. त्या रूमच्या उजव्या बाजूनेच आपल्याला जायला रस्ता आहे किल्ल्याकडे. हे बघा, आणि ते बोर्ड लावलेलं आहे. आता इथे बोर्डवर लिहिलेले आहेत ज्या सूचना आहेत सह्याद्री प्रतिष्ठान पेण या विभागाने लावलेल्या आहेत इथे, की ज्या जनरल सूचना असतात प्रत्येकासाठी त्या सूचना दिलेल्या असतात आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी दिलेल्या असतात. तरी आता इथे पाहूया, इथे सूचनांचं तंतोतंत पालन किती जणांनी केलेलं आहे की कचरा न टाकणे, प्लास्टिक न पसरवणे. आणि जो पाईप शोधत होतो तो पाईप हा आहे मित्रांनो, हा दिसतोय. आता ह्या पाईपाच्या पॅरलली आपल्याला वरती जायचंय. आता थोडी इथे गर्द झाडी आहे, गर्द झाडीमधून थोडा आपण वरती वाट काढतोय. पाऊस पडत असेल तेव्हा पूर्ण हे वाहत असतील इथे ओहोळ. पोचलोय या कातळकड्यांच्या बाजूला आणि इथून पाहू शकता हा असा उभा चढ आहे, सगळ्यात पायऱ्या आहेत, पण सगळ्यांना शेवाळ आहे, त्यामुळे चढताना जरा जपून चढावं लागणार आहे. या पायऱ्या आहेत, निमुळतात एकदम, पण शेवाळ आहे त्यामुळे चिकट बऱ्याच असतील. मध्ये मध्ये कुठे खोबणी आहेत हात द्यायला, पण त्या ह्याच्याने चढायचा प्रयत्न करावा लागेल. चला, त्यानंतर हा रॉक पॅच आहे आणि तिथून आपल्याला दगडी तटबंदीसुद्धा लागते.
कंटिन्यू पाऊस चालू आहे.
फक्त पाय तुमचा रोवा आणि नंतर तुम्ही पाय दुसरा उचला, कारण की इथे जर हलका पाय द्याल तर अपघात होण्याची शक्यता आहे. आता इथे पोचल्याच्या नंतर हे बघा, हे पहिलं टाकं लागतंय, पण ते आता टाकं बुजलंय भरावाने. आणि ते पाहू शकता प्रत्येक तुम्हाला टाक्याच्या ना वरती इथे एक तुम्हाला ना असा होल दिसेल, तो पॉटहोल असतो. वरती गेल्यानंतर मी ते सांगतो की पॉटहोल का असतात. ते टाकं सोडलं की त्याच्या परत उजव्या बाजूला आपल्याला एक दुसरं टाकं दिसतं आणि ते आतमध्ये म्हणजे तटबंदीच्या जी जी दगडाची जी कोरलेली दगड आहे, जो पूर्ण भिंत आहे, त्या भिंतीच्या आतमध्येपर्यंत ते टाकं आणि खोल आहे, इथे वरून पाहू शकता. आणि इथून पुन्हा पायऱ्यांचा पॅच होतो, पण इथे एक सुदैव आपलं की इथे त्यांनी एक शिडी लावलेली आहे, त्यामुळे इथून हा पॅच क्रॉस करताना इतकं टेन्शन येणार नाहीये. पण ही जी पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांना पूर्ण शेवाळ आहे, इथे बघू शकता, हे बघा पूर्ण शेवाळ आहे, त्यामुळे इथून चढताना जरा जपून चढा. इथे एक देवडीसारखं आहे, आतमध्ये त्यांनी शेंदूर फासला, पण नक्की इथे काय होतं त्याचं इथं प्रतीक दिसत नाहीये. 2-3 पंत्या दिसत आहेत आणि एक छोटासा असा तो दगड आहे, त्याला होल केलेला आहे, म्हणजे तो लामण दिव्यासारखा होल आहे. आणि इथून बघा ही शिडी चालू होते, त्यांनी आता शिडी आत्ताच नवीन प्लेस केलेली आहे, जेणेकरून आपल्याला वर पर्यंत जाता येईल. शिडीला त्यांनी पकडायला जागा दिलेली आहे इथे, त्यामुळे आपण वरच्या भागात आरामात जाऊ शकतो. तरी पुन्हा निसर्ग खूप आहे इथे, इथे बघू शकता खालून आता आपण वरपर्यंत आलो. इथे आपण जेव्हा शिडीचा भाग संपतो त्यानंतर इथे आता जिथे वैभव उभा आहे तिथून इथे डायरेक्ट इथे असं पाय देऊन यायला जागा आहे, तो निसर्ग आहे. पण इथे आल्याच्या नंतर आपल्याला हे जे खांब टाका आहे ते लागतं. टाक्यामध्ये जे पाणी आहे ते खूप खराब आहे बघा, पण टाका खूप मोठा आहे.
आणि इथे दोन असे खांब आहेत त्याला आधार देण्यासाठी आणि पूर्ण आतमध्ये ते खोदलेलं आहे टाकं. खोल आहे ना, उतरायला जागा आहे पिंटू? काय पायऱ्या आहेत का? अच्छा, दगड आहेत. आणि तिथे बघू शकता टाक्यामध्ये ते सगळे दगड रचले आहेत. पाणी खूप घाण झालेलं आहे कारण की त्याला तिथे हवा भेटत नाही आहे आणि कोंडलेलं आहे. त्यामुळे इथे बघा, इथे शेकोटी कोणतरी पेटवलेली आहे. नाही, खोल नाही आहे एवढं रे, हे बघ ना, इथे दिसतंय सगळं.
तेच बघा,
टाक टाक
नाही काय एवढंच आहे.
ते हे निळ आली त्यावर. तर हे टाकं होतं. आणि मागे पाहू शकता, मागे ही नदी आहे, कदाचित ही बाळगंगा नदी असावी. या भागामध्ये बाळगंगा नदी वाहते ही मागच्या बाजूने. आणि पलीकडे जे डोंगर दिसत आहेत त्याच्या पलीकडे आपला माणिकगड दिसतो. म्हणजे मध्यंतरी माणिकगडाला आम्ही गेलो त्या माणिकगडावर आम्हाला सांकशी दिसत होता. तर कदाचित ह्याच समोर जो दिसतो तो माणिकगड असावा. माथ्यावर आलं तर पाऊस चालू झाला आहे. एक 15 ते 20 मिनटं गेलीत आम्हाला खालून वर यायला. इतका मोठा ट्रेक नाही आहे, पण जो मध्ये जो पॅच आहे, जो दगडांचा उभा रॉक पॅच आहे, त्या पॅचमुळेच फक्त थोडं जरा कठीण होऊन बसतंय. बाकी आता किल्ल्यावरती आलोय, किल्ल्यावर पाहूया आपल्याला इथे काय काय एक्सप्लोअर करायला भेटतंय. पाऊस जोरात चालू झालाय, तो पण वारा पण आहे. आता छत्री घेतली आहे, पाहूया आता आधी मेन वरच्या भागावर जाऊया. वरती पायऱ्या दिसत आहेत, आता आपण वरती जाऊया. ती जातोय, त्या पायऱ्या आहेत इथे आपल्याला टाके दिसत आहेत, पण आधी आपण वरती पृष्ठभागावरती काय दिसतंय वरती ते बघूया. इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपल्याला म्हणजे अवशेष दिसत आहेत. अवशेषावरून इथे आपण निष्पन्न करू शकता की इथे इमारतीचा भाग असू शकतो, इथे किल्ल्याचा एक भाग असू शकतो. समोर ढग आलेत, मोठाच ढग आहे असा काळा, त्यामुळे जास्त पाऊस इथे आला. आता नंतर पाऊस मला वाटतं कमी होईल असं वाटतंय ढग गेल्यानंतर. पण इथे उभे राहिल्यानंतर बघा काय दिसतंय. इथून आपण जसे जसे वळत जातोय, इथून आपल्या पहिल्यांदा जी दिसते ती पाताळगंगा नदी आहे तिकडे. ही खालून जी वाहते ती बाळगंगा नदी आहे. आणि समोर जे आपल्याला जे पात्र दिसतंय ते पात्र आहे अरबी समुद्राला मिळणारी जी दादर खाडी म्हटली जाते आणि आमची जी पेणवरून जी वाहते ते भोगावती नदी, इथून जे पुढे पात्र आहे, हा समोर जो दिसतो आपल्याला जो द्रोणागिरी पर्वत दिसतोय, समोर जो दिसतोय तो द्रोणागिरीचा डोंगर दिसतोय. आणि त्याच्या बाजूला जे पूर्ण पात्र आहे ती खाडी आहे करंजाच्या खाडीला मिळणारी पुढे. आणि इथे पाहू शकता की आपल्याला इथून आपला मुंबई गोवा हायवे पण दिसतोय, पण इथून माझ्या कॅमेऱ्यामध्ये काही पण मला डोळ्यांनी दिसू शकतो इथे. आणि आम्ही जिथून आलोय ही डोंगर रांग आहे, या डोंगर रांगेच्या बाजूने एक रस्ता आहे, त्या दरीसारखा आहे ना, त्या कपारीतून आम्ही इथपर्यंत आलोय. आणि खाली जे आपल्याला मंदिर दिसत आहेत समोर, ते मुंगोशी गाव आहे आणि तिथून आपण पुढे आलो आहोत. त्यानंतर इथे उभं राहिल्यानंतर इथे स्तंभ आहे, इथून वरून आपल्याला खाली एक हे पाण्याचं टाकं दिसतंय. या टाक्यानंतर हा बाकीचा गडाचा उर्वरित भाग आहे. आपल्याला तिकडच्या पलीकडच्या टाक्यांपर्यंत जायचं आपल्याला. आता मुळात आपला हा पहिलं इथल्या गडावरचं जे आपण पहिलं पाण्याचा टाका पाहतो, इथे गवत इतकं उगवलं ना, त्यामुळे आपल्या टाक्यांकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो सापडत नाहीये नीट. आता हे पण टाकं पूर्ण असं भरावामुळे बुजलं गेलंय. तिकडे एक टाका आहे, ते पण टाका असंच आहे की याच्यामध्ये झाडं उगवलेली आहेत, कारण की माती आतमध्ये जाऊन जाऊन ते बुजलं गेलंय. हे पाहिल्याच्या नंतर इथून आम्ही खाली उतरत आहोत. इथून खालून त्या पलीकडच्या भागाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. निसर्ग खूप आहे इथे. तर पाऊस पडला आहे, पावसामुळे शेवाळ आहे खूप. इकडे मागे पाहू शकता खूप हिरवळ आहे, मस्त वाटतंय. मगाशी पाऊस होतं आणि आता ऊन आहे. ॲक्च्युली असं श्रावणापासून होतं, म्हणजे वातावरण बदलामध्ये जेव्हा सुरुवात होते श्रावण महिन्यापासून, तेव्हा असं म्हटलं होतं, आपणच काहीतरी असं लिहिलं होतं मध्ये, क्षणात वेडे ऊन आणि क्षणात झरझर, आली आली श्रावण सर. आता श्रावण नाही, भाद्रपद चालू झाला आहे. हे जे आहेत हे पूर्ण टाक्यांची, इथे म्हटलं तरी इथे 1 2 3 असे मोठे मोठे टाके आहेत इथे. आणि हां, यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं होतं, तर मध्यंतरी आम्ही मृगगडला गेलो होतो, तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं होतं तिथे की हे जे पॉटहोल्स आहेत, हे होल्स का होते, तर त्यावेळेस जे पाण्याचे टाके आहेत ते त्याच्यातलं जे पाणी आहे ते बाष्पीभवन होऊ नये किंवा त्याच्यामध्ये कचरा किंवा असं काही जाऊ नये, कारण त्यावेळेस जे सैनिक असायचे ते तिथे गस्तीवरती असायचे. आपल्या जर आपण पाहायला गेलं तर बरेचसे जे आपण जे गड किल्ले बोलतो ते टेहाळणी बुरुज वजा होते, त्यामुळे तिथे सैनिकांसाठी तिथे मुबलक पाण्याची सोय कशी होईल याची पण तिथे व्यवस्था पाहिली जायची. बघा याचे आकार बघा, एकदम पूर्ण असे गोल आहेत. तर इथे त्याच्यामध्ये खांब रोवले जायचे आणि त्याच्यावरती त्याला एक निवारा शेड अशी केली जायची. आता इथे जो आपण दगड पाहताय त्या दगडामध्ये, त्या दगडातला फरक सांगतो तुम्हाला मी. आपण आता बरेच पूर्ण कातळकडे पाहतो, पण हा जो आहे ना चिऱ्याच्या दगडा, जांभा दगड जो आहे त्या जांभ्या दगडासारखा दगड दिसतोय आपल्याला.
हे टाके जास्त खोल नाही आहेत तसे, पण इथे रचना बघू शकता, पाणी जाण्यासाठी ज्या वाटा बघू शकता की त्यांनी वाट्या कशा केलेल्या आहेत इथे. इथे की पठारावर जर पाणी जर पडलं इथे तर ते वाहून जाऊन कुठे कुठल्या टाक्यांमध्ये जाईल आणि कुठे साचेल याची पूर्ण रचना त्यांनी तिथे केलेली आहे. म्हणजे रचनात्मक दृष्ट्या हा किल्ला पाहण्यासारखा आहे. इथे बाकी आपण त्या तिथे जो झेंडा दिसतो तिथे आपल्याला फक्त इमारतीचे अवशेष दिसले, पण हा किल्ला इथे आपण जे उभे आहोत तिथे आपल्याला रचनात्मक दृष्ट्या पूर्ण पाहण्यासारखं आहे. इथे रचना त्याची बघा, अजून इथे पूर्ण खोदकाम केलेलं आहे असं बऱ्याच ठिकाणी आणि पूर्ण अखंड अखंड दगड आहेत. आणि इथे बघा, इथे पण आपल्याला म्हणजे असं जाणवतं की ही एक छावणीसारखं स्वरूप पण हिला दिलं गेलं असावं त्यावेळेस, कारण की इथे बघा प्रत्येक ठिकाणी शेवट शेवटच्या टप्प्यातले पण दगड आहेत, त्या दगडांना त्यांनी होल केलेले आहेत. इथे एक टाका भरलेला आहे पाण्याने. हे बघा, इथे टाका आहे पाण्याने भरलेला. आता गंमत बघा, हे जे टाके आहेत हे या टाक्यापेक्षा खोल आहेत आणि खाली आहेत, पण ह्या टाक्यांमध्ये पाणी नाही साचलंय, पण ह्या टाक्यामध्ये पाणी साचलेलं आहे. आता पुढच्या भागाकडे अजून दगडाला आपण जिथून आलो तिथून आपल्याला जागोजागी इथे हे असे होल्स अजून दिसतायतच. हा पूर्णच्या पूर्ण अशी रांग आहे आणि मुळात या रेंजमधले 3 किल्ले आपल्याला इथे आहेत. हा समोर जो पाहताय तो कर्नाळा, इकडे पाहताय माणिकगड आणि हा सांकशी या रेंजमधून दिसणार आहे. बाकी 2 किल्ले आहेत पेणमध्ये अजून जे आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहेत. एक मिरगड आहे आणि एक आहे रत्नदुर्ग. त्याकडे थोडं जरा आल्याच्या नंतर आपल्याला खाली दिसत आहे काठावर फेकलेले अजून टाकं दिसते समोर, पाहू शकता इथे. आणि अशा अजून 1-2 टाके या भागात आहेत. मागे पाहू शकता आहे आणि इथून हा पूर्ण कातळकडा आहे असा. आणि खाली पाहू शकता इथे भात शेती आहे आणि काही प्रकारचे तिकडे वाफे गेलेले आहेत. इकडे भाज्या बिज्या, इकडे या साईडला कसं आहे की नदी बाजूला असल्यामुळे इकडे भाज्या आणि बरंच असं उत्पन्न घेतलं जातं. आता तुम्हाला मी एक गंमत दाखवतो ना. इथे मध्यात उभा आहे, मध्यात का उभा आहे ते तुम्हाला सांगतो मी. मी इथे उभा राहिल्याच्या नंतर ना इथे माझ्या मागच्या बाजूला म्हणजे उजवीकडे जर पाहाल तर इथे ही नदी आहे, डोंगर आहेत, ही भातशेती आहे आणि झाडं अशी दाट अशी गर्द झाडी आहे, वनराई आहे.
आता मी असाच डाव्या बाजूला जर मी वळलो तर इकडे आपल्याला काय दिसेल, हा डोंगर आपण क्रॉस केला की त्यानंतर पलीकडे नाही सगळी खाडी, हा समुद्र आणि भातशेती. आता जर उन्हाळ्यामध्ये जर आपण आलो ना तर उन्हाळ्यामध्ये हा फरक आपल्याला प्रकर्षाने जाणवेल, कारण की तेव्हा हिरवं नसतं, ते पूर्णपणे करडं होऊन गेलेलं असतं. त्यामुळे इकडे करडं आणि इकडे हिरवं असा आपला भाग पूर्ण म्हणजे पेण तालुक्यातले दोन भाग जे आहेत ते आपल्या इथं उभ्या उभ्या आपल्याला दिसू शकतात. हा बघा पूर्ण सांकशी किल्ल्याचा पसारा. मित्रांनो, आता आपण सांकशी किल्ला पाहिला. किल्ल्यावरती ज्या टाक्या आहेत पाण्याच्या, इव्हन आपण जिथून चढायला सुरुवात केली तिथून आपल्याला पाण्याचे टाके लागत आहेत. मागे झेंडा आहे, त्या झेंड्याच्या इथं जे इमारतीचे अवशेष आहेत ते पाहिले. इथे या किल्ल्याचा इतिहास इतका असा मोठा नाही आहे, पण किल्ल्याचं सांगितलं जातं की सांक नावाचा राजा जो होता त्या राजाने हा किल्ला बांधला होता आणि त्याची मुलगी जगमाता होती. तर कर्नाळा आणि सांकशी असे दोन किल्ले त्याच्या अखत्यारीत होते आणि त्याचा पराभव झाल्याच्या नंतर युद्धात तो सांक राजा मारला गेला. तर त्याच्यानंतर त्याच्या मुलीने या किल्ल्यावरून उडी मारून जीव दिला असं म्हटलं जातं. तर 1540मध्ये गुजरातच्या सुलतानाच्या ताब्यात हा किल्ला त्यानंतर होता, पण निजामशहाने हा युद्धात त्याच्याकडून जिंकून घेतला. पुन्हा परत पोर्तुगीजांच्या मदतीने पुन्हा परत गुजरातच्या जे सुलतान आहे त्याने निजामशहाकडून जिंकून घेतला. हा किल्ल्याचा इतिहास इतकाच आहे, पण किल्ल्याचं जे भौगोलिक जे महत्त्व आहे ते खूप चांगलं आहे, कारण की इथे उभं राहिल्यानंतर आपल्याला मागे जो दिसतो तो मागे माणिकगडाचा घेरा, म्हणजे जो माणिकगडाच्या बाजूने जो येणारा परिसर आहे, इथे कर्नाळा किल्ला आहे. त्यानंतर इथं उभं राहिल्यानंतर हा जो मुंबई गोवा हायवे आहे तो कदाचित आता त्यावेळेस नसावा, पण जो प्रदेश आहे म्हणजे इथे उभं राहिल्यानंतर आपल्या इथल्या पूर्ण जो भूप्रदेश आहे त्या भूप्रदेशाकडे पूर्ण आपल्याला नजर ठेवता येईल असं या किल्ल्याची रचना होती. इथे आपल्याला जो दिसतोय ही जी बाळगंगा नदी आहे आणि हा जो बंधारावाचा दिसतो ते धरण होतं, म्हणजे धरणाचा प्रकल्प होता. आता काय झालंय माहितीये का, आमच्या इथे स्वतः आम्ही त्या प्रकल्पाचे बाधित आहोत. हेटावणे जे प्रकल्प आहे जो खारभूमीसाठी आणि पेणच्या इतर भागांसाठी त्यातून आम्हाला पाणी भेटणार होतं, ते धरण इतकं मोठं धरण आहे, पण त्या धरणाचं पाणी आम्हाला न मिळता नवी मुंबईकडे पनवेलकडे जातं आणि आम्ही आजसुद्धा पाण्यापासून वंचित आहोत. ही आमची शोकांतिका आहे आणि इथे सुद्धा तेच होणार आहे उद्या जर इथे धरण झाल्याच्या नंतर, कारण की आम्हाला आमच्या जागेत झालेल्या वस्तूचा जर आम्हाला इथे त्याचा जर मोबदला किंवा आम्हाला त्या गोष्टीचा जर उपयोग होत नसेल तर ते आमच्या इथे होऊन काय फायदा त्याचा.
वैभव आपल्यासोबत कलावंतीन दुर्गच्या ट्रेकला होता, त्यानंतर वैभव आज आला आपल्याबरोबर. वैभव, कसं वाटलं ट्रेकला इथे?
छान वाटलं. रोज पाहण्यासारखं आहे इथे शिवाजी काळात.
आणि आपल्याला माहिती पण नव्हतं की आपल्या तालुक्यामध्ये असं काहीतरी पाहण्यासारखं आहे.
मला तर आत्ताच माहिती झालं, आज आलो तेव्हा.
नाही, असं बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की आपल्या तालुक्यामध्ये, आपण पेण तालुका आहे तर पेण तालुक्यामध्ये अजून काय काय ठिकाणं पाहण्यासारखी आहेत. त्या इथे पेण तालुक्यामध्ये जसा हा डोंगराळ भाग आहे तसा खारभूमी पण पाहण्यासारखी आहे, कांदळवनं पण पाहण्यासारखी आहे. म्हणजे तिथे ज्या खाड्या आहेत, जे जलस्रोत आहेत, जे समुद्राला जाऊन मिळणारे जलस्रोत आहेत ते सुद्धा पाहण्यासारखे आहेत. त्यांची पण एक सफर आपण घडवूया. आपल्याला जसं जसं शक्य होईल आपण तशी तशी ती सफर घडवायची आहे. तर चला तर मित्रांनो, तुमची रजा घेतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.